Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal आयुध निर्माणी आपल्या निवासस्थानातील कर्मचारी आणि त्यांच्या परिवाराचा विचार करत त्यांना सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि त्यांच्या इतर मानवी गरजांना पाहून सुभाषनगर परिसरात 6 ते 8 नवीन दुकाने उभी करण्याचा मानस आयुध निर्माणी अधिकारी राजू पुरी यांचा आहे. काही दिवसांपूर्वी वरणगाव आयुध निर्माणीकडून 1,20,000 रुपयाप्रमाणे असे 2 कंटेनर म्हणजेच एकूण 2,40,000 रुपयांचे कंटेनर स्क्रॅपच्या माध्यमातून विकत घेतलेले आहे आणि या कंटेनरांना दुकानांचे स्वरूप हे दिले जाणार आहे. एका कंटेनरमध्ये जवळपास 4 ते 6 दुकानेही काढली जाणार असून त्यांना मोकळ्या जागेत उभे करून जेणेकरून सुभाषनगर किंवा इतर कॉलनी आणि नगरांना या दुकानांचा लाभ घेता येईल या हेतूने हे दुकान भाडेतत्वावर दिले जाणार आहे. त्या दुकानांमध्ये किराणा, दूध, भाजीपाला, कोल्ड्रिंक, शैक्षणिक साहित्य अशी विविध प्रकारच्या मूलभूत गरजा या भुसावळ ऑर्डनन्स फॅक्टरी येथील रहिवाशांना सहजरित्या उपभोगता येणार आहे. रेल्वे परिसरातील अतिक्रमण काढल्यानंतर बऱ्याचशा दैनंदिन मूलभूत गरजांचे संसाधने घेण्यासाठी भुसावळ बाजारात जावे लागत आहे. त्यामुळे भुसावळ ऑर्डनन्स फॅक्टरी येथील रहिवाशांची होणारी गैरसोय थांबवण्यासाठी या कंटेनरचा वापर येथील नागरिकांच्या सुखसुविधांसाठी केला जाणार असल्याने नागरिकांमध्ये सुखद समाचार असल्याचे म्हटले जात आहे. आणि त्याचबरोबर ऑर्डनन्स फॅक्टरी अधिकारी राजू पुरी यांच्या संकल्पनेचे भरभरून कौतुक आणि स्वागत हे केले जात आहे. पुढील विविध नवीन अशा उपाययोजना आणि सुविधा कर्मचारी आणि रहिवाशांच्या निवासस्थानी मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
ऑर्डनन्स फॅक्टरीमधील सुभाषनगरमध्ये हे रेल्वेचे कंटेनर या ठिकाणी म्हटलं जात आहे, परंतु मित्र हे रेल्वेचे कंटेनर नव्हे तर हे आयुध निर्माणीचे वरणगाव फॅक्टरीचे कंटेनर या ठिकाणी आहेत. या सुभाषनगरमध्ये या ठिकाणी काही असं मोकळा पेस आहे, या पेसमध्ये ह्या कंटेनर ठिकाणी ठेवून याचं दुकानाचं स्वरूप या 2 कंटेनर दिले जाणार आहे. असे बरेचसे कंटेनर या ठिकाणी ऑर्डनन्स फॅक्टरी किंवा वरणगाव फॅक्टरीमध्ये पडले असल्यामुळे याचं एक प्रकारे चांगला उपयोग कसा केला जाईल तर याला कट करून या ठिकाणी दुकान हे मांडण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी या ठिकाणी नागरिकांना दिले जाणार आहे. कॅमेरामॅन सचिन सह विशाल सुरेश, IBN Maharashtra, Bhusawal.